भिलवंडे, भाजपाचे तालुका प्रमुख धनराजजी, आपल्या गावचा सरपंच, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि सर्व गावकऱ्यांना माझा परिचय मी आधी तुम्हाला सगळ्यांना करून देते. मी प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांची लेक आहे, प्रणिता देवरे चिखलीकर. वडेपुरी गटाची मी जिल्हा परिषद सदस्य आहे. खरं तर श्रावण भाऊनी बोलल्यानंतर, बच्चेवार भाऊनी बोलल्यानंतर मी वेगळं काय बोलावं असं काही नाहीच आहे, पण फक्त इतकं सांगेल की त्यांचं काम बोलतं आहे. म्हणजे जरी आता इथे तुमचा विधानसभा क्षेत्रामध्ये कोण आमदार आहे त्यापेक्षा पण आपल्या सुखदुःखात कोण धावून आले ह्याचा पाढा आपणच आपल्या प्रतिनिधीने इथं वाचलेला आहे. त्यामुळं फक्त इतकं सांगेल की चिखलीकर साहेब हे सर्वसामान्य जनतेमधून आलेलं नेतृत्व आहे. त्यांचे वडील काय आमदार नव्हते, खासदार नव्हते, पण आपल्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून सरपंच पद ते 2 टर्म आमदार आणि आता लोकसभेची उमेदवारी असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. इथं बसलेला प्रत्येकजण चिखलीकर साहेबांना ओळखत असेल, काहीतरी आपलं नातेसंबंध आहेत, आपलं मित्रत्वाचं नातं आहे आणि आपण कोणत्या ना कोणत्या निमित्ताने चिखलीकर साहेबांना भेटलेले असणार आहे. तर त्यामुळे मी चिखलीकर साहेबांविषयी तर काही सांगणार नाही, फक्त इतकं सांगेल की लोहा कंधार मतदारसंघामध्ये 3 नॅशनल हायवे आणण्याचं काम, रस्त्यात अंतर्गत रस्त्याचं काम, मुख्यमंत्री सडक योजना आणण्याचं काम, जलयुक्त शिवार राबवण्याचं काम. आता काँग्रेसवाल्यांकडे विकासाचे मुद्दे नसल्यामुळे येऊन सांगतात की शिवसेना आणि भाजप हा हिंदुत्ववादी पक्ष आहे, पण त्यांना हिंदुत्ववाद म्हणजे काय हेच कळलं नाही. हिंदुत्ववाद म्हणजे काय? जो माणूस भारतात राहतो, ज्याचं भारतावर प्रेम आहे तो हिंदू आणि हिंदुत्ववाद. चिखलीकर साहेबांनी हजरत सयासारख्या दर्ग्याला 5 कोटी रुपये मुख्यमंत्री साहेबांकडून आणलेले. माळेगावची आपली प्रसिद्ध यात्रा आहे, माळेगावला 7 कोटी 70 लाख रुपयाचा निधी आणलेला आहे. गावाअंतर्गत रस्ते जोडण्याचं काम चिखलीकर साहेबांनी केलेलं आहे. शेतकरी सन्मान योजना जर बघितली आज चिखलीकर साहेबांनी राबवली. पीक विमा, आपल्या भागामध्ये पीक विमा भेटला ना, कंधार लोह्यामध्ये पीक विमा ज्यांना भरला त्याला पण भेटला, ज्यांना नाही भरला त्यांना पण भेटला.
भेटलं.
1,500च्या वर उज्ज्वला गॅसचं वाटप माझ्या हातावर झाले आणि तेवढा सगळं विकास निधी खेचून आणून तांडा वस्ती असेल, दलित वस्ती असेल, पर्यटन विकास असेल, अशा वेगवेगळ्या हेडखाली चिखलीकर साहेबांनी निधी खेचून आणून मतदारसंघाचा विकास केला. ही झाली विकास कामाची यादी. पण आपला नेता कसा असला पाहिजे? आपल्याला असं अपेक्षित असते का आपल्या नेत्याने येऊन आपला किराणा माल भरून द्यावा महिन्याचा? कधीच नाही. आपल्याला असं वाटतं की जे आमचे सार्वजनिक प्रश्न आहेत, जसं की आता डीपी जळाला तुमचा, रस्त्याचं काम असेल, पाण्याचा प्रश्न असेल, ही विकासाची सार्वजनिक कामं आपल्या नेत्यांनी केली पाहिजे ही आपली अपेक्षा असते. आपल्या सुख आणि दुःखामध्ये आपला नेता येऊन उभं राहायला पाहिजे इतकी अपेक्षा असते. आपल्या घरात जर लग्न असेल तर घरचा एक प्रमुख म्हणून त्यांनी आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आपल्या घर लग्न आपल्या घरचं आलं पाहिजे ही आपली अपेक्षा असते. एखादा दुःखद प्रसंग घडला तर तिथं सांत्वन करण्यासाठी आपल्या नेत्याने आलं पाहिजे.
ही आपली अपेक्षा असते. कधी एमर्जन्सी असेल, कुठे ॲक्सिडेंटची केस असेल, कुणाला रक्ताची पिशवी लागत असेल, कुणाला दवाखान्यात सांगायचं असेल, अशा एमर्जन्सीच्या केसला आपल्या नेत्याने आपला फोन उचलला पाहिजे आणि आपल्याला तात्काळ मदत केली पाहिजे, इतकी आपली अपेक्षा. मी आपल्याला बोलणार, इथं इतकं सुंदर काम भिलवंडे साहेबांनी असेल, बच्चेवार साहेबांनी असेल किंवा भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी इथं खूप चांगलं काम उभं केलेलं, त्यामुळे तुम्हाला आज इथल्या आमदारांचं काही वाटत नाही. पण आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण ज्यांना निवडून देतो त्या नेत्याची ही जिम्मेदारी बनते. त्यामुळे आपण सगळ्यांनी आता खऱ्या अर्थाने विचार करण्याची वेळ आहे की आता आपले खासदार आपल्या गावात किती वेळा आले, किती वेळा आले? 10 वेळा आले का? 8 वेळा? किती वेळा? कधी?
एकच बार आले.
5 वर्षाखाली एक वेळ आले,
तालुक्यात एकच वेळ झाले याच गावाला, तालुक्यातच एक वेळेस याच गावाला.
तालुक्यातच एक वेळ आले. आता भिलवंडे दादा म्हणाले की त्यांनी भोकरचा विकास केला असेल, भोकरकडे गेले असतील.
ते इथंच नाही, ते पोस्टाचं काम, पोस्टाचं काम होतं.
माझा काल भोकरमध्ये दौरा होता, मी काल 16 गावं केली.
मान तुम्हाला मिळालं.
16 गावात मी हाच प्रश्न विचारला की तुमचे खासदार आणि तुमचे आमदार किती वेळा आले, तर 16 गावात त्यांचे खासदार एकदाही आले नाहीत, त्यांचे आमदार एकदाही आले नाहीत. ही परिस्थिती आहे. आपल्या लोकांना वाटते आपण थोडे दूर हा, इकडं थोडं दुर्लक्ष झालं असेल, तिकडे बघत असतील भोकर बिकर. तिकडं तर इतका संताप आहे की तिकडचे लोक वाट बघतायत की कधी मतदान येईल आणि आम्ही चिखलीकर साहेबांना खासदार करू. सांगण्याचा उद्देश हा आहे की विकासाचं एक तुमच्याकडे दृष्टी असली पाहिजे, विकास करण्याची एक वृत्ती असली पाहिजे. ठीक आहे की तुम्हाला विकास नाही तर तुम्ही सुखदुःखात जायला पैसे लागतात का तुम्हाला, पण तेही त्यांनी केलेलं नाही. त्यामुळे मी इथं खरं तर हे गाव भारतीय जनता पक्षाच्या युतीच्या मागे राहणारं गाव आहे, म्हणून इथं जास्त वेगळं काही बोलावं असं मला वाटत नाही. 50 वर्ष आपण ज्यांच्या हाती एक हाती सत्ता काँग्रेसच्या ताब्यामध्ये दिली, त्यांचा 50 वर्षाचा काळ आपण बघितला पाहिजे. 5 वर्षात नरेंद्र मोदी सरकारचा काळ आपण बघितला. एक पारदर्शक सरकार आणण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. जनधन खातं, स्वच्छता अभियान आधी पण होतं, 6300 रुपये भेटायचे. ग्रामसेवकाच्या मागे लाग, बीडीओच्या मागे लाग, त्या तलाठ्याच्या मागे लाग, फिरून फिरून याला.